मॉडर्न समाजात तरुणाई रिलेशनशिप बाबतीत आता खुलेपणाने विचार मांडताना दिसते आणि त्याचप्रमाणे वय, व्यक्तिमत्व आणि परिपक्वता याबाबतचे आकर्षण ही वेगवेगळ्या पद्धतीने व्यक्त करताना दिसते. गेल्या काही वर्षात एक नवा ट्रेंड दिसून आलाय, तो म्हणजे काही तरुणी वयाने मोठ्या पुरुषांकडे आकर्षित होत आहेत आणि त्यासाठी विशिष्ट कारण असू शकतात. रिलेशनशिप मधील या टर्मला शुगर डॅडी असं म्हणतात. या शब्दाचा अर्थ असा की जो पुरुष आपल्या वयापेक्षा फार लहान असलेल्या तरुण मुलीसोबत रिलेशनशिपमध्ये असतो आणि तो त्या मुलीला आर्थिक सहाय्य सुद्धा करतो. एखाद्या कराराप्रमाणे हे संबंध असतात. शुगर डॅडी हे फायनान्शियली खूपच स्ट्रॉंग असतात. हे नातं सामान्य रिलेशनशिप पेक्षा थोडंसं वेगळं असतं, कारण यात पैसे आणि भावनात्मक संबंधांचे एक क्लिअर बॅलन्स असते. शुगर डॅडी ही संकल्पना मागच्या काही दशकात पश्चिमी देशात बरीच प्रसिद्ध झाली आहे. आता भारतासारख्या देशांमध्येही याचे प्रमाण वाढत आहे. यात श्रीमंत, आर्थिकदृष्ट्या स्थैर्य असलेले पुरुष आर्थिकदृष्ट्या कमजोर असलेल्या आणि मदतीची अपेक्षा ठेवलेल्या तरुण मुलींना आर्थिक मदत करतात आणि तिच्यासोबत रिलेशनशिपमध्ये असतात.